नमस्कार. हे सहजरित्या मिळणारं पान, एक किंवा दोन पानं घरामध्ये जाळा. घरामधील मच्छर असतील, चिलटं असतील, माश्या असतील, पूर्णपणे निघून जातील, मरून जातील. मच्छर मारण्यासाठी किंवा मच्छर पळवून लावण्यासाठी आपण विविध प्रकारच्या कोइल्स, विविध प्रकारचे लिक्विड्स वापरतो, ज्याचा आपल्या शरीरावर घातक परिणाम होत असतो. याच्यामध्ये कॅन्सरसारख्या समस्या असतील, अलर्जी असेल, डोकेदुखीचा त्रास होत असतो लहान मुलांना, याने अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. तर असं न करता सहजरित्या आपल्याकडे उपलब्ध असणारे हे जे पान आहे याचा उपयोग करा. हे जे आहेत पानं हे निसर्गाचे आहेत आणि ही वापरल्यानं फक्त मच्छर मरणार आहेत, आपल्या आरोग्यावर त्याचा कुठलाही परिणाम होणार नाही. याने मच्छर माशा पूर्णपणे निघून जातात. तर आपल्याला याच्यासाठी दोन तीन पानं लागणार आहेत. ही जी पानं तुम्हाला दिसत आहेत ही आहेत आपल्या मसाल्यामधला जो तेजपत्ता मिळतो, हा तेजपत्ता आपल्याला सहजरित्या मिळतो. तेजपत्त्याचा जो गंध असतो त्याला तीव्र अशा प्रकारचा वास असतो, त्याच्यामध्ये एक तेल पण असतं. त्या तेलाचा परिणाम हा मच्छर पळवून लावण्यासाठी, मच्छर मारण्यासाठी खूप चांगला होतो. तर असे आपल्याला एक वेळेच्या उपायासाठी किंवा एक वेळेस लावण्यासाठी एक ते दोन पानं घ्यायचे आहेत आणि त्याच्यावर जो दुसरा घटक आपल्याला वापरायचा आहे त्याच्यावर आपल्याला लावायचं आहे खोबरेल तेल. खोबरेल तेल आपल्या घरामध्ये कुठलंही असेल, कोकोनट ऑइल कुठलंही असेल, ते त्याच्यावर आपल्याला दोन्ही बाजूनी लावायचं आहे. या नारळाच्या तेलाचा या तेजपत्त्याबरोबर जळल्यामुळे एक वेगळा गंध तयार होतो आणि त्यामुळं मच्छर, माशा, चिलटं तुमच्या घरामध्ये असतील तर ते पूर्णपणे निघून जातात, पळून जातात. ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये मच्छर असतील, चिलटं असतील त्यावेळेस हे त्या ठिकाणी जाळायचं आहे, त्याचा धूर होईल, त्या धुराने पूर्णपणे मच्छर तुमचे निघून जातील. हे लावल्यानंतर खिडकी आणि दरवाजा थोडंसं बंद करून ठेवायचे, त्यानंतर आपल्याला उघडायचे, मच्छर मरून जातील, माशा वगैरे पळून जातील. तर अत्यंत साधा सहजरित्या करता येणारा हा उपाय आहे. तर हा नैसर्गिक उपाय तुम्ही करा कॉईल आणि औषधं वापरण्यापेक्षा, तर याचा अवश्य वापर करा, गरजूपर्यंत अवश्य शेअर करा आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी जीवन संजीवनी Health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.